मोबाईलमुळे जग अगदी जवळ आलं. पूर्वी वर्षानुवर्ष एकमेकांना न भेटलेली माणसं मोबाईलमुळे परत एकमेकांच्या संपर्कात आली. एरवी सणासुदीला समारंभात एकमेकांना भेटणारी, एकमेकांची खुशाली विचारणारी माणसं दररोज तासनतास एकमेकांशी बोलू लागली. मोबाईलमुळे कामं सोपी झाली, मोबाईलमुळे व्यवसाय सोपा झाला. परंतु त्याचबरोबर ह्याच मोबाईलमुळे अनेक चांगल्या गोष्टींबरोबरच अनेक वाईट गोष्टी अगदी आपल्या खिशात आल्या. त्यातीलच एक म्हणजे आपल्या खिशातल्या मोबाईलमधील online game. नमस्कार, आपण गुगल, यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम हे ॲप ओपन केल्यावर, टीव्ही चालू केल्यावर मी ह्या ऑनलाईन गेममधून रोज एवढे पैसे कमावतो, मी त्या ऑनलाईन गेममधून रोज एवढे पैसे कमावतो अशी जाहिरात हमखास बघायला मिळते. कार, मोबाईल फोन, मोटरसायकल, सोनं, पैसे अशा मोठमोठ्या बक्षिसांची आमिष दाखवली जातात. सुरुवातीला तुम्ही जेवढे पैसे डिपॉझिट करा अजून तेवढेच पैसे तुम्हाला welcome bonus म्हणून दिले जातात. क्रिकेटर्स, हिरो हिरोईन्स असे सेलिब्रिटी या गेमची जाहिरात करतात. जसा एखादा शिकारी शिकारीच्या शोधामध्ये जाळं टाकायला फिरत असतो, तसेच या गेम कंपन्यांचे एजंट आपल्या आजूबाजूच्या लोकांच्या आर्थिक परिस्थितीचा अंदाज घेऊन आमिष दाखवून सावजाच्या शोधात असतात आणि मग आपल्याला ह्या ऑनलाईन गेमची भुरळ पडते. सुरुवातीला दहा वीस रुपये लावून शंभर दोनशे रुपये जिंकून खेळायला सुरुवात होते. मग अजून जास्त लावले तर अजून जास्त जिंकू, यासाठी या शंभर दोनशे रुपयांचा आकडा पाचशे, हजार, दोन हजार, पाच हजार रुपयांपर्यंत जातो. परत जिंकलो तर अजून जास्त पैसे जिंकू म्हणून परत अजून जास्त पैसे लावायचे. हारलो तर हारलेले पैसे रिकव्हर करण्यासाठी खेळायचे. मग परत पैसे लावणं, परत जिंकणं, परत हारणं हा खेळ सुरू होतो. तो तो माणूस पूर्णपणे कंगाल होईपर्यंत, कर्जबाजारी होईपर्यंत तसाच सुरू राहतो. जसं एखाद्या माणसाला दारूचं, सिगारेटचं, तंबाखूचं व्यसन लागलं, तो माणूस पूर्णपणे त्या नशेच्या आहारी जातो. अगदी तसंच ऑनलाईन गेम मध्ये होतं. आता एवढं सगळं ऐकलं, कमी शिकलेले किंवा अशिक्षित लोक ह्या ऑनलाईन गेमच्या जाळ्यात अडकत असतील असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही चुकताय. कमी शिकलेले आणि अशिक्षित लोक तर आहेतच, परंतु अगदी शिकलेले लोकही ह्या ऑनलाईन गेमच्या जाळ्यात अडकलेले आहेत. टीव्हीवर कितीही बातम्या दाखवल्या, न्यूजपेपरमध्ये कितीही बातम्या छापून आल्या तरी मोबाईलमधील गेम्स, रील्स, पोस्ट, शॉर्ट्स यामधून डोकं बाहेर काढून त्या बातम्या वाचण्यासाठी, बघण्यासाठी हल्ली लोकांकडे वेळच शिल्लक राहत नसल्यामुळे या ऑनलाईन गेमच्या जाळ्यात अडकणाऱ्या लोकांमध्ये दिवसेंदिवस वाढच होत आहे. सोलापूर जिल्ह्यातील एका तरुणाने जमीन विकून आलेले सत्तर ते पंच्याहत्तर लाख रुपये ह्या ऑनलाईन गेम्समध्ये घालवलेले आहेत.
बरं, तो एकटाच नाही, त्याच्या गावातील, तालुक्यातील शेकडो तरुणांनी कुणी पाच लाख, कुणी दहा लाख, कुणी पंधरा लाख रुपये ह्या ऑनलाईन गेम्समध्ये घालवलेले आहेत. नागपूरमधील एका व्यापाऱ्याने त्या ऑनलाईन गेमच्या नादात तब्बल अठ्ठावन्न कोटी रुपये घालवले आहेत. बिहारमधील नावडा शहरातील एका खाजगी बँकेच्या मॅनेजरने त्या ऑनलाईन गेमच्या नादात कर्जबाजारी होऊन दोन वर्षांपूर्वी आत्महत्या केली होती. ऑनलाईन गेम्समुळे अनेक लोक कर्जबाजारी झाली आहेत. कर्जबाजारी झाल्यामुळे अनेक लोकांनी आत्महत्या केल्या आहेत. ऑनलाईन गेम्समुळे अनेक संसार उघड्यावर पडले आहेत. सगळं काही गमावल्यामुळे अनेक कुटुंब अक्षरशः रस्त्यावर आली आहेत. अनेक लोकांच्या घरी कर्जाच्या वसुलीसाठी खाजगी सावकारांची माणसं येत आहेत. आपला मुलगा, आपल्या घरातील माणूस कर्जात बुडाला हे ती सावकाराची माणसं घरी आल्यावर घरातल्या लोकांना माहीत होतं. हैदराबादमध्ये एका सोळा वर्षाच्या मुलाने त्याच्या आईच्या बँक अकाउंटमध्ये छत्तीस लाख रुपये ऑनलाईन गेममध्ये घालवले. ज्यावेळेला त्याच्या आई बँकेत पासबुक अपडेट करायला गेली तेव्हा तिलाही कळलं. एका रिपोर्टनुसार भारतात ऑनलाईन गेम खेळणाऱ्या लोकांची संख्या साधारणतः पन्नास कोटींपर्यंत आहे, तर रेग्युलरली जुगार खेळणाऱ्या लोकांची संख्या साधारणतः चौदा कोटींपर्यंत आहे. सुरुवातीला मोबाईल मधील फ्री गेम पासून सुरू होणारी सुरुवात ह्या जुगाराच्या खेळात त्या माणसाला कधी ओढते हे त्यालाही अगदी रस्त्यावर येईपर्यंत कळत नाही. आर्थिक नुकसानीबरोबर हे online game मानसिक आणि शारीरिक नुकसानही करतात. त्यामुळे वेळी सावध व्हा, या ऑनलाईन गेम्स पासून दूर राहा. त्याचबरोबर आपल्या घरातील कुणी या ऑनलाईन गेमचे बळी ठरणार नाही याकडे लक्ष द्या. आपली मुलं मोबाईलमध्ये काय करतात यावरही लक्ष ठेवा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन माहितीपर व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.